अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा जवळील आमझरी पासून उत्तरेस जमिनीखाली 13 किलोमीटर अंतरावर भूकंपाचे एपी सेंटर असून हा भूकंप रिश्टर स्केलवर 4.2 नोंदविलाय. भूकंप कमी तीव्रतेचा असल्याने हलका धक्का जाणवला असून कुठेही मोठे नुकसान झाल्याची माहिती नाही, अशी प्रतिक्रिया प्राध्यापक अनिल बंड यांनी स्पष्ट केली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल बंड, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय हवामानशास्त्र विभाग प्रमुख. आज दिनांक 30 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजून 37 मिनिटांनी चिखलदरा, धारणी, अचलपूर तसेच अंजनगाव तालुक्यामध्ये भूकंपाचे हलके धक्के जाणवले असून या भूकंपाचे एपी सेंटर हे चिखलदऱ्याजवळील आमझरी गावाजवळ जमिनीच्या खाली 13 किलोमीटर खोलीवर होते आणि या भूकंपाच्या धक्क्याची रिश्टर स्केलवरील तीव्रता ही 4.2 होती. परंतु याची तीव्रता कमी असल्यामुळे या धक्क्यामुळे कुठेही मालमत्ता तसेच जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही.